बोट येऊ नये तुमचे. हा, असं धरायचं साहेब. नागपत्र कराचे नारियल परिशिर ज्ञान सुपारीचे बाब विडा तुझ अर्पितो, बाब विडा तुम्हार्पितो सर्व.
श्री चक्रधर स्वामी की जय.
काय पिण्या.
श्री चक्रधर. चक्रधरा वेचा सागरा तुझसी बाण मी तो.
सुंदर असं दृश्य आहे.
पुनवेच्या सागरा बानमितो.
सर्वाज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. हा पाहू शकता आपण ऊर्ध्व पुंडरू टिळा.
स्वामींनी अवलोकन केलेलं आहे.
सर्वात मोठी शिळा आहे इथे, हे पाहू शकता आपण.
उलट झाले.
माझा फोटो काढून.
जय श्री चक्रधरा स्वामी चक्रधरा, जय श्री चक्रधरा स्वामी चक्रधरा. तू शक्तीचा मालक सता, चराचरावर तुझीच सत्ता, देई अभयकरा स्वामी चक्रधरा. जय श्री चक्रधरा स्वामी चक्रधरा. अनंत ब्रह्मांड नायक पूर्ण परब्रह्म परमेश्वर अवतार सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या चरणी कोटी कोटी दंडवत प्रणाम. मंडळी, आज आपण मनसर, तालुका रामटेक, जिल्हा नागपूर या स्थानाची लीळा श्रवण करणार आहोत. मनसर हे स्थान नागपूरवरून चाळीस किलोमीटर अंतरावर आहे. काटोल ते मनसर हे अंतर सत्त्याण्णव किलोमीटरचे आहे. एकांकात सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी रामटेकवरून मनसर या स्थानावर आलेले होते. सर्वज्ञांच्या काळामध्ये या स्थानावर लिंगाचे देऊळ होते. या स्थानाची लीळा सर्वज्ञांनी लखुदेवावर हिवरळीला सांगितलेली आहे. स्वामी म्हणतात, बाई नामापासून आणि स्थानापासून वेदू होतो. म्हणजेच नामापासून आणि स्थानापासून वेद संचरतो. याच वेधावर, स्थानावर आपली ही लीळा अवलंबून आहे. ती म्हणजे श्री क्षेत्र मनसर, तालुका रामटेक, जिल्हा नागपूर. पूर्वार्ध लीळा आहे अठ्ठ्याहत्तर क्रमांकाची.
परब्रह्म परमेश्वर अवतार सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी एकांकात परिभ्रमण करत असताना रामटेकवरून मनसरला आले होते. रामटेकला स्वामी ज्या ओट्यावर बसायचे त्याच ओट्यावर एक ब्राह्मण येऊन बसला होता आणि त्या ओट्यावर बसून तो अनुष्ठान म्हणजेच जपयंत्र जपजाप्य करत होता. ते जपजाप करत असताना तो मध्येच विसरून जायचा आणि त्या ब्राह्मणाला अकृत्रिम अवर्णनीय असा आनंद म्हणजेच त्याला स्थित्यानंद होत होता. असे इकडे चालू असताना थोड्या वेळातच तेथे रामटेकच्या त्या मंदिरात पुजारी आला. मग त्या पुजाऱ्याने त्या ओट्यावर पाणी शिंपडले, तुळशीचे पान वाहिले, ओट्यावर फुले वाहिली, धुपारती मंगळवारती केली, घंटा वाजवली आणि नंतर आतमध्ये जाऊन देवतेची पूजा केली. हे सर्व पाहून त्या ब्राह्मणाने मग त्या पुजाऱ्याला विचारले की बाबा, तुम्ही या ओट्याला धुपारती केली, मंगळ आरती केली, तर असे का केले? का म्हणून तुम्ही ह्या ओट्याची पूजा करताय? तेव्हा तो पुजारी त्या ब्राह्मणाला म्हणाले, पहिले या ओट्यावर एक सुंदर बत्तीस लक्षणे सामर्थ्यवान पुरुष बसत होते. तेव्हा मी त्यांना धुपारती मंगळारती करायचो. आता ते इथे नाहीयेत, म्हणून मी ते या ओट्यावर बसायचे, म्हणून आता मी ह्या ओट्याची पूजा करतो. मग त्या ब्राह्मणाने त्या पुजाऱ्याला विचारले, तर ते बत्तीस लक्षणे सामर्थ्यवान पुरुष आता कुठे आहेत, कुणीकडे गेले? तेव्हा त्या पुजाऱ्याने त्या ब्राह्मणाला सांगितले की ते आता मनसरकडे गेलेले आहेत. मग तो ब्राह्मण विलंब न लावता तसाच तो मनसरकडे आला. तेव्हा सर्वज्ञ तळ्याच्या पश्चिम काठावरील म्हणजेच ही जी आता आपण मनसरची शिळा पाहिली, वंदन केली, त्या शिळेवर तेव्हा आसन झालेले होते. सर्वज्ञांनी चारही दिशांचे अवलोकन केले. मग सर्वज्ञ तळ्याच्या दक्षिण काठावरील लिंगाच्या देवळात गेले. देवळाच्या सभामंडपात आसन झाले.
त्याच वेळेस ब्राह्मण तेथे आला. ब्राह्मणांनी सर्वज्ञांना पाहून दंडवत घातले, श्रीचरणास लागला. तेव्हा सर्वज्ञ त्यांना विचारतात, भटो, तुम्ही आम्हाला पूर्वी कधी पाहिले होते का किंवा आमच्याविषयी काही ऐकले होते का? तेव्हा तो ब्राह्मण स्वामींना म्हणतो, हो जी, ऐकले होते. भोगरामाच्या पुजाऱ्याने सर्वज्ञांचे सौंदर्य लावण्य सांगितले. मग मी तेव्हा त्या पुजाऱ्याला विचारले की सर्वज्ञ कुणीकडे गेले? त्याने सांगितले, मनसरकडे गेले. मग तसाच मी येथे आलो. असे म्हणताच त्या ब्राह्मणाला परत अवर्णनीय स्थित्यानंद झाला. मग सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी या स्थानावरून निघाले. तर मंडळी, श्री क्षेत्र मनसर, तालुका रामटेक, जिल्हा नागपूर या स्थानाची ही लीळा आपण श्रवण केली. जर ही लीळा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि सोबतच हा व्हिडिओ आपल्या अच्युत गोत्रीय परिवारामध्ये पाठवायला विसरू नका. जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनवर क्लिक करा, जेणेकरून पुढच्या व्हिडिओची अपडेट्स तुम्हाला भेटत जाईल. धन्यवाद मंडळी. परत पुन्हा तुम्हा सर्वांना राम फाजगेचा सादर दंडवत प्रणाम.